बघा विमान, विमान बघा विमान. हा बघा, हा ग बाई, खाली गेलं ग.
गेला खाली.
अगं, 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 विमान अगं दिसला का?
खाली आले.
हा ना, फ्रूट वाले दिसायला लागले त्याच्या आईला. अरे माझं विमान गेलं गेलं. नमस्कार मित्रांनो, हाय, how you? तुम्ही पण फाईन आहे, मी पण फाईन आहे. तर आज चालू आहे आपल्या नवीन घरी. आवी आलेली आहे, तर आवीला म्हणलं चल आपल्या जाऊ नवीन घरी. तर फायनली चाललोय. आता दुपारचे वाजले 3:30 वाजलेत आणि आम्ही निघालोय. आणि आता सध्या मी चंदननगरमध्ये आहे, चंदननगरवरनं चाललेलो आहे. तर विमान चाललं होतं, मी म्हटलं फर्स्ट तुम्हाला विमान दाखव, तर विमान दाखवत होते. माझी तर खूप इच्छा आहे विमानात बसायची, पण ते कधी पूर्ण होते देवालाच माहिती. होईल, पण मला भरोसा आहे माझ्यावर, होईल माझी आज ना उद्या इच्छा पूर्ण होईल विमानात बसायची. तर पण विमानात बसल्यावर कुठं जायचं हा पण प्रश्नच आहे. आपल्याला थोडी इंग्लिश इंग्लिश येत आहे का नाही? तर बघू तवाचा तवा आहे का नाही, कोणाला तरी संग घेऊन गेला तरी होतंय काम. तवाचा तवा जाऊ दे. चला तर मग आता जाऊ माझ्या बरोबर तुम्ही पण आपल्या नवीन घरी. आता आम्ही केसनंदवरनं चाललोय खरं, पण आहे ना हमेशा आहे ना इथं ना ट्रॅफिकच असतं केसनंदमध्ये. माताचं दर्शन. मुझको तू चाहिए तेरा प्यार. बघा कसला अवतार झालाय माझा. एवढं आवरायचं सावरायचं आणि रिक्षात बसून यायचं आणि फुल हवाचे एन्जॉय करायचं. बघा पाहू शकता तुम्ही. तर दीदी तर झोपली आहे. मी पण झोपले होते. जरा आवरते केस बिस, बाकी काय नाही. आलं आता आपलं घर 2-3 मिनिटातच. झोपले होते थोडा, एक व्हिडिओ काढले बस रिक्षात बसून, त्याच्यानंतर झोपले, तर उठले. चला मग. हाय मित्रांनो, तर मी चाललेले आहे इथं दुकानात चाललेले आहे. हे बघा पैसे घेऊन चालत चालत चाललेले आहे. कुठं तर काडीपेटी आणि हे अगरबत्ती आणायला चाललेले आहे. तर म्हटलं तसंच खायला म्हटलं वडापाव पण आणा. तर हे बघा चालले आपलं चालत चालत, तेवढंच म्हटलं वॉकिंग. तर भरपूर लांब आहे, हे बघा एवढं लांब आहे. दिसलं का रोड तुम्हाला?
पण नाही, आहे आहे. सॉरी ताई.
ओ सॉरी वाले, कधी आले?
आत्ता जस्ट येऊनच इथं बसले.
हा का? तर चालले मी दुकानात. पण हे हॉटेल आहे, हॉटेल बंद पडले, फक्त लॉकडाऊनमध्ये चांगलं चाललं होतं. जगदंबा हॉटेल आहे बघा.
चला तर मग, चला तर ही पण आली. वैदेही ना ग?
वैदही.
हा वैदेही. काही जण नावच आठवत नाही मला, कधीतरी भेट होते ना आपली. <laughs> मला बघून म्हटली माऊ चालली का फाट्यावर, तर मी हा म्हणले, तर तिला पण घेऊन चालले आता. चला मग चालत चालत चाललोय. हो का, इकडं ऊस टाकलं होतं गेलोच तुम्हाला मी दाखवलं होतं. ट्रॅक्टरने ऊस टाकले, नंतर सरळ सरळ लावले आणि आता बारीक बारीक आले पण ऊस, म्हणजे नाही का तसे उगवायला लागलेत. मी व्हिडिओ बनवते पण इकडं तिकडं बसलेले लोक सगळे असे तोंड बघतात. जाऊ दे आता, त्यांना वाटत असेल, जाऊ दे आता, काही बोलतच नाही मी, ठेवते. तर हे बघा दुकानातलं सामान वगैरे घेतलं, तिने पण घेतलं. तू काय घेतली ग?
निरमा आणि साबण.
साबण घेतली. तिला म्हणलं कोणतं साबण घ्यायचं, ती म्हणली काय माहिती, तर घेऊन टाकलं छोटंसं साबण. तुझ्या मम्मीला विचारून यायचं ना. तर
मम्मीनी का भांडण हे ना आंघोळीचं सांगितलेलं.
हा का, हो उतार आहे का तिकडं? चल इकडे. तर फायनली फाट्यावर आलो, फाट्यावर सामान वगैरे घेतलं. तर चाललोय आता वडापावच्या दुकानात जायचंय आणि वडापाव घ्यायचंय, मग आपल्या घरी जायचंय आता. इकडं खूप धुराळा धुराळाच आहे, कारण हायवे आहे ना, तर हायवेवरनं चालताना हे बघा असे मोठे मोठे गाड्या येतात. आता नाही आहे, नाही तर लय मोठे मोठे गाड्या येतात. आणि ऊसाचे वगैरे ट्रॅक्टर वगैरे जातात. तर पार्सल वडापाव घ्यायला आले, ते म्हणले बसा इथं. हे बघा वैद्यवर मी बसले वडापाव घ्यायला. अजून टाइम आहे अजून एक मिनिटात फोन आहेत ना. खूप छान वडापाव बनवतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ताजा वडापाव बनवून देतात. त्यांच्याकडेच वडापाव घ्यायला आले मी. हे बघा तिथं ऑलमोस्ट झालेलं आहे, तिथं गॅस चालू आहे म्हणून मी नाही गेले तिकडं. दाखव, हे बघा भारी बनवतात वडापाव. हे बघा बांधायला लागलेत आता. पण द्या, चुरा पण द्या, अजून केचप पण द्या, काय द्यायचं ते द्या. बघा हिंदवी थांबलेली आहे. दिदूचा फोन आलता मगाशी, कुठे आहे तू म्हणून, हरवली का काय, कारण किती वेळ झाले. मी जवळजवळ आता 15-20 मिनिटं झाले बाहेरच आलेले आहे, तर अजून गेले नाही. मग काळजी म्हणून लगेच फोन लावला बघा दिदूनी. तर हे बघा बिस्किटं पण घेतले मी छोटे छोटे, मला खूप आवडतात हे बिस्किटं. हे बघा मस्त लागतात. आणि वडापाव घेतले इथं 4, चहा वगैरे घेतले, पार्सलच घेतले चहा पण. दिसतंय का? पिली का पाणी तू? हे घ्या.
पैसे दिले त्यांना. तर बघा फायनली आम्ही दोघी यायला लागलोय परत. <laughs> मला जोडीला कोण ना कोण भेटतच. तिथं गेले फाट्यावर 3-4 जण भेटले, ते व्हिडिओ काढायचं राहून गेलं. तर बघा असे कुठं जाईल तिथं कसं आहे माहिती आहे का, जे जास्त बोलतात ना त्यांना ओळखीचे भेटतातच. आणि आपण कसं आहे माहिती आहे ना, आपण सर्वांसंग बोलतो, आपण असं काही नाही बोलतोच आहे का नाही. माणसाचं काय आहे, बोलणं महत्त्वाचं आहे. <laughs> मग चालायला लागले जास्त म्हणून मला थोडं दम लागायला लागले. आता बघताय ना तुम्ही कधीपासून हिथनं हिथं हिथनं हिथं. आता तुम्हाला मोबाईलमध्ये थोडंसं दाखवते तर तुम्हाला वाटत असं काय नाही चालत, एवढं एवढंसं चाललंय, पण तसं नाही आहे, आहे का नाही का. भरपूर चालते मी मगासपासून. जाऊ दे, तेवढंच माझी वॉकिंग होती. चला आता घरी मग. तर येऊस तर ह्यांचं बघा काय चाललंय. मामा काय करते तू? तुम्ही काय करताय हो? कचरा जाळताय होय? जाळा. मामा बघा पकडली आणि ह्यांचं चाललंय पाणी मारायचं. आयु बसली रिक्षात. <laughs> आता तेवढं उशीर फिरत होती. आणि सूर्यदेवाचं दर्शन घ्या. हे बघा लई चमकते.
घरात मारू.
घरात मारला? अहो मला दिवा लावायचा होता अजून. माझ्या पायावर मारा की, पायावर मारा माझ्या. अपनी बात पे. हळू हळू हळू.
आता हळू काय प्रेशर ऐकत.
थांबा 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 थांबा.
ते ठेवा ना मम्मी रिक्षात.
हे बघा पायावर कसं पाणी मारतात मुद्दाम. तर महाराजांनी सगळं वल्ल केलेलं आहे. पाणी चालू ठेवा, मला एक व्हिडिओ शूट करू द्या.
आता बंद होणार.
नाही नाही प्लीज, एकच व्हिडिओ, इन्स्टाला व्हिडिओ काढायचा आहे मला.
पाईप वर जरा इथं.
आणि बघा पाण्यात अख्खं घर पाणी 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 केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही सगळीकडं. बघा
पाईप वर ना.
थांबा, वरते मोबाईल ठेवते मग वरते मी. हे हा बघा पार्सल आणलेलं आहे. चला चहा प्यायला पहिल्यांदा, चहा थंड होईल. अपनी बात पे जो मुकर गया. 2 मिनिटं बोलू देत नाही लय माणूस बेकार.